म्हणून साधनेमध्ये त्रुटी येऊ द्यायची नाही. म्हणून करता साधना कोणती करायची तर सोपी साधना ती म्हणजे भक्तीची. आता आपल्याला या कलियुगातली सोपी साधना ती म्हणजे वारीची साधना. पंढरपूरला जायचं, नामस्मरण करत जायचं, ह्याच्या त्याच्या गप्पा मारायच्या नाही, त्या इकडलं तिकडलं अजिबात काय उकरून काढायचं नाही. एसटीत गेल्यावर शिटासाठी भांडणं करायची नाही, ती ही साधना पहिल्यांदा करायची. आणि मग पंढरपूरला गेला एखाद्यानं जर चहा पाजला तर त्याला सुद्धा पुढल्या बारीनं आपण चहा पाजायचा नाही. आता हो पाजायचा हो. एखाद्या वेळा एखाद्या मठात जर आपण गेलो फराळ केली तर तिथं सेवा करायची नाही करायची हो. म्हणजे ही सगळी साधना अगोदर आपण हे शिकलं पाहिजे आणि ही साधना शिकलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला त्या वारीचं फल प्राप्त होणार आहे. मग का हो पंढरपूरला जायचं, कशासाठी जायचं महाराज पंढरपूरला, काय आहे पंढरपूरमध्ये? ऐका, संतश्रेष्ठ नामदेव महाराज वर्णन करतायत. ऐका पंढरीचे महिमान, राऊळे तितुके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. त्या पंढरपूरमध्ये जे दगड आहेत का नाही, दगड, वाळवंटातली दगड म्हणा, पंढरपुरातली सगळी दगड म्हणा, काही गवत असेल ते सगळं देव आहे, देवाचं स्वरूप आहे असं संतांनी वर्णन केलंय. उगा आपण जायचं आणि कुठं बी वाळवंटात घाण करायची, तसलं अजिबात करायचं नाही. घाण करायची असली का नाही अजिबात पंढरपूरला जायचं नाही. आपलं इकडंच काय काळं करायचं ते करायचं. <laughs> आमचे गुरुजी सांगत असते त्यांच्या भाषेत, आमचा अधिकार नाही, पण खरं सांगायचं म्हणजे पंढरपुरातलं तृण म्हणजे गवत आणि पाषाण म्हणजे दगड, सगळंच्या सगळं देव स्वरूप आहे आणि मग त्याचा आदर आपण केला पाहिजे. अशी पंढरी महाराज, काय पंढरीचं महिमान आहे. उठा उठी अभिमान जाय ऐसे स्थळ कोण, ते या पंढरीस घडे हा खळा पाजर रोकडे. कसला बी अभिमानी मनुष्य असू द्या, किती बी अहंकारी असू द्या, पंढरपूरला गेला की पंढरीच्या लोका नाही अभिमान, किंवा पंढरीसी लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. तो आपल्या पाया पडतो, आपण काय करतो त्याच्या पाया पडतो. महाराज किती मोठा पाटील असू द्या गावचा, एखादा आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, अजून कुणी असू द्या, पण तो एकमेकाला काय म्हणतो, माऊली म्हणतो. काय माऊली, नमस्कार माऊली, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली आपण म्हणतो का नाही? म्हणजे समूळ अहंकाराचं नाश करणारं क्षेत्र जर कोणतं असेल तर ते पंढरपूर नावाचं क्षेत्र आहे. त्याच्यासारखं क्षेत्र या जगताच्या पाठीवर दुसरं कुठलं नाही. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर. असं क्षेत्र, असं तीर्थ.
वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तुका पंढरी, आ परिणय तुका पंढरीचा. वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तुका पंढरी, आ परिणय तुका पंढरी.
वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नये तुका पंढरीच्या. अहो मी वाराणसीला म्हणजे काशीला गेलो, जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत वाराणसीला गेलो म्हणजे काशीला गेलो, द्वारकेला सुद्धा गेलो, गयेला सुद्धा गेलो, पण असं क्षेत्र, असं तीर्थक्षेत्र मी जगाच्या पाठीवर कुठंही पाहिलं नाही. याचं कारण असं सांगतो तुम्हाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतायत की काशीला मेल्यावर मोक्ष मिळतो, काशीला मेल्यावर मोक्ष मिळतो, पण काशीला मोक्ष आहे पण कधी? मेल्यावर. मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परी वेचणे लागे शरीर, तिये गावी किंवा तिये ठाई. तिथं मेल्यावर मोक्ष आहे, काशीत मेल्यावर मोक्ष आहे, पण पंढरपूरमध्ये जिवंतपणी मोक्ष आहे महाराज. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. मग पंढरपूर क्षेत्र किती महान आहे महाराज, किती श्रेष्ठ आहे. काशीला मरण्याकरता शासनानं तिथं काय केलंय, भारत सरकारनं तिथं व्यवस्था केलेली आहे, मोठमोठ्या इमारती बांधलेत राहायचं म्हाताऱ्या माणसाने, कशासाठी? मरायसाठी. आणि ती तिथनं काय करते, ती गावाकडे फोन करते ती, हां बरं आहे का, बरं चाललंय का, हा चांगलं आहे, अहो पप्प्याचा आता वाढदिवस आहे, दोन दिवस येऊन जावा, तसं करू नका उगा लगे काय मरायला लावं, दोन दिवस येऊन जायचं करायचं. आणि मग ती म्हातारं काय करते, दोन दिवसाकरता गावाकडे येतंय, काशीला जातंय मराय करता, आणि दोन दिवस म्हणून गावाकडे येते आणि गावाकडेच मरते. काय सांगायचं. पण त्याला सहजासहजी काशीमध्ये मरण प्राप्त होत नाही. पण काशीला मेल्यानंतर मोक्ष आहे, पण पंढरपूरमध्ये जिवंतपणे मोक्ष आहे. असं क्षेत्र, असं तीर्थ आपल्यापासून काही थोड्याशा अंतरावर आहे महाराज. आणि अशा देवाचा खऱ्या अर्थाने मी दास आहे, त्याचा निवास पंढरपूर पंढरपूरमध्ये अभंगाच्या प्रथम चरणामध्ये.
आम्ही ज्याचे दास, आम्ही ज्याचे दास, आम्ही ज्याचे दास, आम्ही ज्याचे दास, आम्ही ज्याचे दास. त्याचा पंढरी वास, त्याचा पंढरी वास, तो हा देवांचाही देवा, तो हा देवांचाही देवा.
आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास. असं तीर्थक्षेत्र आपल्या शेजारी आहे. म्हणून एखाद्याला जर आपण म्हटलं चला वारीला, वारीला गेल्यानं आपल्याला फलप्राप्ती होईल, मोक्षाची प्राप्ती होईल, जावा पंढरपूरमध्ये जावा, पांडुरंगाच्या राऊळात जावा, चंद्रभागेचं स्नान करा किंवा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या त्या मूर्तीच्या चरणावरती डोकं टेकवा. असं म्हटल्यावर तो काय म्हणतो, महाराज पंढरपूरला मी येईन सुद्धा, पांडुरंगाचं दर्शन घेईन सुद्धा, पण पांडुरंगाचं त्या ठिकाणी चरणावरती डोकं टेकवल्यावर मला काय लाभ होईल का? अहो निश्चित रूपाने होईल ना. मग काय लाभ होईल? आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला शिण गेला अवघा झाला आनंद. अहो चरणाचं दर्शन घेतलं ना, निश्चित रूपानं भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद. तो म्हटला महाराज तुमचं म्हणणं खरं आहे, फलप्राप्ती होती चरणावर डोकं टेकवल्यावर, पण तिथं कोण चरणावर डोकं टेकू द्यायला लागले म्हटला, पोलीस ओढू ओढू काढते ते तिथं कसल्या गर्दीत, एवढं जवळ जायचं काय सोपं आहे का म्हटला, तसल्या गर्दीचं काय सांगू नका म्हटला. अरे बाबा तुला चरणावर डोकं टेकवता येत नसेल ना तर देवाला जरा मिठीच मार असं सांगितलं. आलिंगन, भगवान परमात्म्याला आलिंगन दे, दोवरी दोन्ही भुजालो घेऊनी आलिंगवया लागोणी तयाचे अंग. देवाला जर आलिंगन दिलं जर मी महाराज तर कोणता लाभ होईल? जसं आपण संतांना आलिंगन देतो, आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. भगवान परमात्म्याला सुद्धा आलिंगन जर दिलं ना तर निश्चित रूपानं मोक्षाची प्राप्ती तुला होईल. महाराज म्हटला नुसतं देवाला हात लावायची पंचायत आहे आणि तुम्ही मिठ्या मारायचं सांगायला लागला, असलं काही अवघड सांगू नका, जरा सोपं सांगा. महाराज म्हटले तू देवळात जायच्या लायकीचं नाही, बाहेर ये म्हटले त्याला. <laughs> तू जरा बाहेर ये, बाहेरनंच काय कर, लांबून देवाचं काय कर, दर्शन घे, लांबून दर्शन घे देवाचं, लांबून. आता भरपूर आहे पण थोडक्यात सांगतो बरं का, वेळ कमी आहे. देवाचं आता लांबून दर्शन घे असं म्हटल्यानंतर लांबून दर्शन जर मी मुखदर्शन घेतलं तर महाराज मला कोणता लाभ होईल? महाराज म्हटले निश्चित रूपानं तुला लाभ होईल. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. हा, प्रमाण सांगा काय कसं पूर्ण प्रमाण आहे. विठाला विठाला पुंडलिक वरदा हर विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. काय महिमा वर्णू आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. काय महिमा वर्णू त्या भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचा. निस्त स्वरूपाचं जरी दर्शन घेतलं ना, नुसतं त्याच्या मुखाकडे जरी पाहिलं ना तरी कोटी ब्रह्महत्या घडलेलं पातक सुद्धा असेल ना, ते पातक आपलं जळाल्याशिवाय राहणार नाही. पण फक्त मुखदर्शन घे. महाराजांना तो म्हणायला लागला मुखदर्शन सुद्धा घेतलं असतं महाराज, पण काय करावं, माझी इष्टी पुन्हा हुकल्यावर मला इष्टीच मिळत नाही म्हटला. त्याच्यामुळे मुखदर्शनाला सुद्धा खूप गर्दी असते, त्याच्यापेक्षा अजून काय सोपं असेल तर सांगा. महाराज म्हटले तू देवळाच्या बाहेर ये, अजिबात देवळात जाऊ नको. मग काय करायचं, नुसतं काय करायचं, देवळाला गरा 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 प्रदक्षिणा घालायची. <laughs> अर्धी सुद्धा प्रदक्षिणा घातली तरी सुद्धा तुला पुण्य प्राप्त होईल. अर्धी घेता प्रदक्षिणा त्याच्या पुण्य नाही गणना. महाराज म्हणतायत अर्धी जरी प्रदक्षिणा तू घेतली ना तरी तुला पुण्यप्राप्ती होईल. तो काय म्हणायला लागला माहितीये का, काय सांगायला लागला महाराज, प्रदक्षिणा मार्गाला तुम्ही काय कधी गेला ना काय की, प्रदक्षिणा मार्गाला मुंगीला सुद्धा चालायला जागा नसती, एवढी गर्दी तिथं असती, आणि तुम्ही तसल्या गर्दीत आम्हाला ढकलून आमचं नीट करायचं ठरवलंय का म्हटला. आम्ही काय तसल्या गर्दीत जाणार नाही. अजून काय सोपं आहे का तुमच्याकडं, जरा सोपं. महाराज म्हटले देवळा देवळाच्या पुढं तू जाऊ नको, पाठीमागं जा. आणि पाठीमागचे पाठभीत, पाठीमागचा दरवाजा मंदिराचा, पांड पंढरपूरच्या पांडुरंगाचा पाठीमागचा दरवाजा पहा, पाठीमागची भिंत पहा. ते जर केलं तर मला काय लाभ होईल का महाराज? निश्चित रूपानं होईल. काय लाभ होईल? पाहता राऊळाची पाठ तीर्थे घडती तीनशे साठ, तीनशे साठ तीर्थाला गेल्याचं पुण्य तुला नुसतं पांडुरंगाच्या त्या पाठभिंतीचं जे मुख दरवाजा आहे त्याचं जरी दर्शन तू पाठीमागचं घेतलं ना, तीनशे साठ तीर्थाला गेल्याचं पुण्य तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जाशील का पाठीमागं? पाठीमागच्या दारानं, पुढल्या दारानं राहिलं ते राहिलं, पाठीमागच्या दाराला तर बघ जरा जमते का? नाही म्हटलं मागं सुद्धा लय गर्दी आहे महाराज, तिकडून येणाऱ्या लोकांची संख्या काय कमी आहे का? तिकडं सुद्धा जाणं अत्यंत कठीण आहे. अजून काय सोपं आहे का थोडं? असं म्हटल्यावर महाराज म्हटले होय, अजून थोडंसं सोपं सांगतो तुला. हे बघ म्हटले, पंढरपूरच्या रावळाजवळ उभा राहायचं आणि पंढरपूरच्या रावळावर जर पाऊस पडायला लागला, त्या शिखरावर त्या मंदिरावर पाऊस पडायला लागला, त्या शिखरावर पाऊस पडायला लागला, मंदिरावर पाऊस पडायला लागला, पन्हाळाचं पाणी खाली येते. त्या पन्हाळाच्या पाण्याखाली काय करायचे? आंघोळ करायची. पन्हाळाच्या पाण्याला अंगावर घ्यायचं. मग मी जर त्या पाण्याखाली आंघोळ केली, मला जर ते पाणी अंगावर घेता आलं तर मग मला काय लाभ होईल, काय मिळेल का, मला प्राप्त होईल का? महाराज म्हटले निश्चित रूपानं तुला लाभ होईल. काय लाभ होईल? स्नान करिता पान्हाळे उद्धरती सर्व कुळे. संत श्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतायत, जर त्या पन्हाळाच्या पाण्याखाली जर आंघोळ केली तर तुझ्या सगळ्या कुळाचा उद्धार होईल. म्हटले कुठल्या? पंढरपूरच्या देवळावरनं खाली पडणारं पावसाचं पाणी, त्याच्या जर खाली आंघोळ केली तर तुझ्या सगळ्या कुळाचा काय होईल? उद्धार होईल. असं त्याला सांगितल्यावर ती म्हटला, महाराज माझा पावसाचा आणि पंढरपूरचा मेळ कसा लागायचा? म्हटलं <laughs> माझा माझा पंढरपूरचा आणि पावसाचा मेळ ही लय अवघड आहे. म्हटला हे असलं काय बी तोट्यातलं सांगू नका. अहो पावसाचा काय नियम आहे? ह्या वर्षी उगं पाऊस होता म्हणून लागला सांगायला. काय काय वर्षी तर मला पावसाळ्यात सुद्धा पाऊस नसते, आणि औंधा असा पाऊस पडलाय बारकी बारकी पोरं सुद्धा म्हणतेली तुमच्या एवढं पावसाळा आम्ही बघितलेला आहे, इथं इतका पाऊस इतका पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळं पावसाचा पंढरपूरचा आणि माझा मेळ काय बसत नाही. अजून जरा काय सोपं असलं तर सांगितलं असतं तर बरं झालं असतं. महाराज म्हटले होय, म्हटले तू देवळाकडे न्यायच्या लायकीचा नाही, मला आधीच कळायला पाहिजे होतं. तू जरा म्हणले खाली ये चंद्रभागेकडे, चंद्रभागेकडे ये आणि चंद्रभागेमध्ये काय कर, स्नान कर, चंद्रभागेमध्ये स्नान कर. महाराज चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानं मला काय फळ प्राप्त होईल? महाराज म्हणले ही करीत तर काहीच नाही, नुसतंच फळ काय प्राप्त होईल म्हणून विचारते. तरी तुला सांगतो ऐक म्हटले, पंढरपूरच्या चंद्रभागेच्या त्या पाण्यामध्ये स्नान कर, तुला फलप्राप्ती होईल. काय फलप्राप्ती होईल? आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळती. अरे म्हटले चंद्रभागेच्या स्नानाने खऱ्या अर्थाने तुला मोक्षाची प्राप्ती होईल, करशील का स्नान? अहो म्हटला काय आता थंडी गारठा सुटलाय, <laughs> कार्तिकी महिन्यातला काय सुटलाय, गारठा सुटलाय. म्हटलं आता पाऊस नुकता थांबलाय आणि असल्या गारठ्यात म्हणला आधीच मला डॉक्टरनं सांगितलंय गरम पाण्यानंच आंघोळ करा, गार पाण्याचा वास सुद्धा घेऊ नका, सर्दी तुम्हाला होती आहे, पुन्हा आधीच तुम्हाला दम्याचा त्रास आहे, तसलं काय असलं अवघड काय सांगू नका, जरा काय सोपं याच्यापेक्षा असलं तर सांगा. असं म्हटल्यावर महाराज म्हटले हे बघ ती चंद्रभागेतलं स्नान राहू दे, नुसतं काय कर चंद्रभागा नुसती डोळ्यानं टकामका बघायची अशी म्हटले, नुसती डोळ्यानं चंद्रभागेकडं नुसतं पाहायचं. मग चंद्रभागा मातेकडं मी पाहिल्यानं मला काय लाभ होईल? महाराज म्हटले अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. अवघीच पापे गेली दिगंतरा, गेली दिगंतरा, अवघीच पापे गेली दिगंतरा, वैकुंठ पंढरी देखलिया. अवघिया संता एक वेळा भेटी, पुंडलिक दृष्टी देखलिया. जगातल्या सगळ्या संताला भेटल्याचं पुण्य तुला प्राप्त होईल, पण कुणाला कुणाला भेट? वाळवंटात असणाऱ्या पुंडलिकाचं दर्शन घे, तेवढं तरी करशील का? ती म्हटलं अहो आतमध्ये गेल्यावर ती पुजारी काय करतात, खिशातच हात घालाय बघतात, मला काय तसलं आतमध्ये जायला जमायचं नाही, त्याच्यामुळं अजून काय सोपं असलं तर सांगा. महाराज म्हटले तू पंढरपुरात न्यायच्या लायकीचा नाही, मला आधीच कळायला पाहिजे होतं तू पंढरपूरला जायचं नाही. तू एक काम कर म्हटले, तू पंढरपूरची जी पंचक्रोशी आहे का नाही, पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये कुठंतरी तंबू ठोकायचा आणि तिथंच राहायचं. पंचक्रोशीमध्ये राहिल्यानं मला काय फळ प्राप्त होईल? महाराजांनी वर्णन केलंय, पाप पंचक्रोशीमध्ये येऊ न शके कधी. ती पंचक्रोशी म्हणजे अलीकडची दहा पाच गावं आहे ती का नाही, पलीकडची दहा पाच गावं, जसं की अलीकडं बाबुळ गाव आहे, इकडं देगाव आहे, सुस्त आहे, पुन्हा पलीकडं तिकडं ते असणारं ते वाखरी आहे. अशी जी पंचक्रोशी आहे का नाही, त्या पंचक्रोशीमध्ये कुठेही तंबू मारायचा, पाल मारायची आणि तिथं काय करायचं, निवास करायचा, तिथं राहायचं. आणि मग तिथं जर राहिला ना तुला पापाची कधी बाधा होणार नाही, असं महाराज सांगायला लागले. त्यावेळेला तो म्हणायला लागला, महाराज तुम्ही एवढं सोपं सांगताय, कुठं बी पाल मार, कुठं बी कुणाच्या बी रानात पाल मार, एवढं सोपं आहे काय म्हटलं. अहो पाल घेऊन नुसतं कुठं ठोकाय गेलं की चार दोन पळत येते, ए इकडं नका इकडं नका तिकडं जा म्हटले, तिकडं असं होतंय म्हटले, काय सांगायचंय. आणि असलं कुणाच्या बी रानात राहायचं काय, तसलं काय सांगू नका, जरा सोपं सांगा की म्हटलं. महाराज म्हटले आता तू पंढरपूरला जायचा नाद करू नको, मला आधीच समजायला पाहिजे होतं. तू एक काम कर, तू पंढरपूर राहू दे, पंढरपुरातलं काही लोक तुझ्या गावातनं पंढरपूरला जात असतील ना, तुझ्या गावातनं काही दिंडीमध्ये पंढरपूरला जाणारी लोक असतील ना, होय होय आमच्या गावातनं दिंडी जाती, आमच्या गावातनं दिंडी जाती. तू फक्त एक काम कर, ती जी दिंडी आहे का नाही त्या दिंडीला तू वाट लावायचं, दिंडीची वाट लावू नको. <laughs> त्या दिंडीला काय करायचं, दिंडीला वाटेला लावायचं आणि मग त्या दिंडीमध्ये चालायचं. असं म्हटल्यावर महाराजांना तो म्हणायला लागला, महाराज मी जर दिंडीमध्ये चाललो, दिंडीला जर मी वाटेला लावलं तर मला काय फलप्राप्ती होईल? महाराज म्हटले अरे राम म्हणता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. नुसतं देवाचं नाव घेत नुसतं ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, किंवा तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे, सगळ्या पापाचा नाश होईल आणि तुला एका एका पावलागणीस यत्न केल्याचं पुण्य प्राप्त होईल. लावशील का दिंडीला वाटेला? असं म्हटल्यावर तो म्हणायला लागला, जरा मला गुडघं तपासून बघू द्या. <laughs> मला मला गुडघ्याचा त्रास आहे म्हटला, आणि मला कुठलं चालायला जमते, दिंडीमध्ये चालायला मला जमणार नाही. त्याच्यामुळं अजून थोडंसं काही सोपं वगैरे काय असलं तर अजून सोपं अजून सोपं म्हटल्यावर महाराज म्हटले, बघ आता एकच सोपं साधन आहे, पंढरपूरला जायचं, एस टीमध्ये बसून जायचं, तिकीटसुद्धा काढायचं नाही, कारण तू असं बी तिकीट काढत नाही. आणि मग <laughs> पंढरपूरला, कारण पंच्याहत्तरच्या पुढं वय आहे ना, आणि मग पंढरपूरला जायचं, स्टँडवरती त्या पंढरपूरच्या किंवा वाळवंटाजवळच्या स्टँडवर असं नुसतं पाऊल टाकायचा, कुठं पंढरपूरमध्ये एस टीतनं असं खाली उतरायचं आणि लगेच माघारी चढायचं. एस टीत कुठं लगेच माघारी चढायचं, त्याच एस टीनं लगेच काय करायचं, गावाकडं माघारी यायचं. आणि नुसतं पंढरपूरमध्ये उडी अशी मारली आणि नुसता पाऊल टाकायचं आणि माघारी आल्यानं मला काय फलप्राप्ती होईल? महाराज म्हटले अरे लय भयानक फलप्राप्ती आहे म्हटले, सांगतो तुला ऐक. म्हटले काय काय फलप्राप्ती आहे? महाराज म्हटले वाराणसी चाली जे मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल परियेसा, ऐसा ठसा नामाचा. अरे म्हटले वाराणसी करता एक महिना चालल्याचं पुण्य, तेवढंच एका दिवसाचं पुण्य गोदावरी करता चालल्याचं पुण्य आहे, आणि तेवढंच एक पाऊल पंढरपूर करता टाकलेलं तेवढंच पुण्य आहे जितकं एक महिना काशी करता टाकलेलं पाऊल आहे, तेवढं एक पाऊल फक्त निसता पंढरपूर करता टाकलेला पाऊल आहे. त्याला म्हणायचं खऱ्या अर्थाने हे पंढरपूरचं महात्म्य. जाशील का, तसं करशील का, एसटीनं जाशील का आणि तिथं पाय ठेवून नुसतं माघारी येशील का? महाराज म्हटला दिवाळीची लय गर्दी होती, आता मला जरा गर्दी तपासून बघावी लागेल, जागाच मिळत नाही म्हटलं, उभारून कुठवर जायचं, एसटीनं बेजार झालोय म्हटलं, काय सांगायचंय, एसटीचं आणि माझं काय जमायचं नाही, अजून काय सोपं साधन असेल तर सांगा. महाराज म्हटले बघ आता एकच सोपं साधन राहिले शेवटचं, तू पंढरपूरला अजिबात जायचं नाही, गेला फेला मला जर कळलं तू पंढरपूरला गेलेला तर माझ्या इतकं वाईट नाही, तू पंढरपूरला अजिबात जायचं नाही. मग काय करायचं, घरीच बसायचं, ठाईचं बाई सोनी खरा एकच. काय करायचं म्हटले, आता उद्या काय आहे, कार्तिकी वारी आहे, सकाळी उठायचं, पहाटे उठायचं, सोंग करून झोपायचं नाही, लवकर उठायचं, काकडा आरती करायची आणि मग उठून आंघोळ वगैरे स्नान वगैरे करून मग समोर ज्ञानेश्वरी घ्यायची, गाथा घ्यायचा आणि मग डोळे झाकायचे आणि घरी बसून एकच चिंतन करायचं. काय चिंतन करायचं की पंढरपूरच्या त्या वाळवंटामध्ये अनेक दिंड्या जमल्या असतील, असं मनामध्ये काय करायचं, काय चिंतन करायचं, अनेक दिंड्या जमल्या असतील, प्रत्येकाच्या खांद्यावर पताका असेल, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये टाळ असेल, कुणी वीणा वाजवत असेल, कुणी कीर्तन करत असेल, कुणी कुणी वारकरी तिथं बिड्या आपल्या बिड्या म्हणतो भजन करत असतील. <laughs> आता कसं आहे की ती खरं कधीतरी तोंडातनं बाहेर येतच असते हो, त्याच्यामुळं. <laughs> आणि बरेच वेळा वारकरी काय करते, दर्शनाकरता पंढरपूरला जातात आणि तिथं जाऊन तंबाखू मळत बसतात. आता हे काय बरोबर आहे का? असलं असलं बरोबर नाही. आणि मग बरेच वारकरी तिथं जमले असतील, भजन करत असतील, कीर्तन करत असतील, काही प्रसाद घेत असतील, हरिनामाचा गजर चालला असेल, पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
की जय.
असा गजर तिथं पंढरपूरमध्ये चाललेला असेल. असं कुठं चिंतन करायचं? घरी बसून चिंतन करायचं. कुठलं? पंढरपुरातलं. हे सगळं चिंतन जर महाराज मी केलं तर मला काय फल प्राप्त होईल?
ऐसी पंढरी म्हणजे ध्याती,
त्यासी तीही लोकी. ऐसी पंढरी मणी जे ध्याती त्यासी तिही लोकी गती, आणि जे अनेका तीर्थासी जाती तीर्थे वंदिती तयासी. पंढरपूरचा वारकरी जर काशीला गेला तर काशीचं तीर्थसुद्धा असा हात जोडून उभा राहते, म्हणते अरे ही साधा सुद्धा नाही, हा पंढरपूरचा काय आहे वारकरी आहे आणि याची सेवा आपण केली पाहिजे. असं जर नुसतं घरी बसून मनामध्ये चिंतन केलं पंढरपूरचं तरी सुद्धा हे फल प्राप्त होतंय. करशील का तेवढं मनात चिंतन? मनाचा काय ठाव ठिकाण आहे म्हणला, काय सांगायचं आहे तुम्हाला, माझं मन काय साधा आहे का म्हटला. ही तर कीर्तनात बसून सुद्धा घरच्या गप्पा गोष्टी सगळ्या मनात चाललेल्या असतात म्हटलं. असं मन आहे, चंचल आहे. चंचलम ही मनम कृष्णम प्रमाती बलवद्दृढम तस्याहम निग्रहम म्हणणे वायुरिव सुदुष्करम, अशा पद्धतीचं हे मन आहे. आणि मग महाराज याच्यापेक्षा काही सोपं साधन नाही का? महाराज म्हटले हे बघ तू आता ही पंढरपूरचा काय कर नादच करू नको म्हटले, ह्याच्यापेक्षा पुन्हा जर कुठं गाठ पडलास, <laughs> महाराज त्याला म्हणले हे बघ तू पंढरपूरचं डोक्यातनं काढून टाक, माळ घालायचं डोक्यातून काढून टाक, पंढरपूरचा अजिबात तू डोक्यात काय सुद्धा घेऊ नको, तुला ही जमणार नाही, ही सोपी साधन आहे तरी सुद्धा जमणार नाही. आणि हितनं पुढं हिथं भेटला ती भेटला, वरी तरी भेटू नको, असं महाराजांनी त्याला सांगितलं. अर्थात इतकं सोपं साधन आपल्याला ह्या वारीचं साधू संतांनी सांगितलेलं आहे. अशी साधना ज्याच्या निमित्तानं करतो त्याचा निवास पंढरपूरमध्ये आहे, मी त्याचा दास आहे. महाराज तुम्ही त्याचं दास्यत्व का पत्करलेलं आहे? महाराज म्हणताय तो सगळ्या देवाचा देव आहे दुसऱ्या चरणामध्ये.